नमस्कार सर्वांना, दीपाली मिनी ब्लॉगमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर गुड मॉर्निंग सर्वांना. तर मी सकाळी बनवायला घेतली होती मस्त अशी गवारीच्या शेंगांची भाजी. तर गवारीच्या शेंगांची भाजी बनवण्यासाठी मी अगोदर गवारीच्या शेंगा तेलामध्ये म तळून घेतल्या मस्त अशा कुरकुरीत होईपर्यंत, आणि मस्त असं मी भाजीला फोडणी देण्यासाठी तयारी करून घेतली. तेल चांगलं तापवून घेतलं आणि मस्त अशी गवारीच्या शेंगांची भाजी बनवून घेतली.
म्हणलं बाबा एकदा नांदेडचा दवाखाना करू दे जरा.
तर भाजी बनवण्यासाठी मी जिरं, मोहरी, हिरवी मिरचीचा ठेचा कढईमध्ये टाकून घेतला.
पाहुणा ते काय म्हणते म्हणे चार वर्ष नंतर करू आपण तपासणी.
तर खूप मस्त अशी ही भाजी बनवायला घेतली मी. तर मस्त असं दोन मिनटं मिक्स करून घ्यायचं.
तर मग म्हणते मग करू म्हणते. मी का म्हणलं आता एकदा तपासणी करू म्हणलो आपण, एकदाची करू म्हणलो. काय म्हणते काय नाही बाई, आता खचून दिले ना आज आता दोन वर्षाला तीन वर्षाला जाणारच ना रे.
तर दोन मिनटं असंच मिक्स करून घ्यायचं आणि मस्त अशी मी गवारच्या शेंगांची भाजी अशी तयार करून घेतली आहे. तर नंतर मी शेताला गेले होते. तर शेताला मी हळद निंदायला गेले होते. हळद निंदली तर दुपारी थोडासा व्हिडिओ केला. तर हा व्हिडिओ होता मी कळमनुरीला जाण्यासाठी मला जायचं होतं थोडंसं बाहेर फिरायला, तेव्हाचा केला होता मी. तर नंतर स संध्याकाळच्या टायमाला मी मस्त असं
अरे काय नाही आता का काय भांडण नाही खंडण नाही काय नाही.
आथरुणं वगैरे काढून घेतले, म्हणजे आथरुणं विथरुणं टाकून घेतले, काढून घेतले आणि मस्त अशा घड्या मारल्या.
ते जराशी रे तिला या बारनं कशी ती लईच हे झाली रे तिच्या अवतार.
तर सर्व घड्या मी मारून घेतल्या होत्या सकाळी.
हा ते आता या बारीनं थोडीशी लईच म्हणते हायमान झाली म्हणते असं.
तर काही आथरुणं खाली केले होतं आणि काही वरती होतं, तर सर्वच मी काढून घेतलं.
हा हे या गर्भाची म्हणजे त्या गर्भाला दीड महिन्यालाच गेली होती की रे.
नंतर मी दुसऱ्या दिवशी सकाळी भाजी हरभऱ्याची भाजी खुडायला गेले होते. तर तेव्हा मी हा व्हिडिओ बनवला होता. तर मस्त असं हरभरं होतं. तर खूप सकाळी सकाळी गेले होते, त्याच्यामुळे फ्रेश वाटत होतं.
कुठून आल्या
आणि मग मी ही स एवढी भाजी आणली बघा हरभऱ्याची मस्त अशी खुडून.
हं हं
तर नंतर संध्याकाळी मस्त अशी हरभऱ्याची भाजी बनवायला घेतली मी. तर ही भाजी सर्वांना लहानपा लहानपासून ते सर्वांनाच आवडते, खूप मस्त लागते. तर थंडीच्या दिवसामध्ये तर खूपच भाजी ही खातात सर्वजण, खूप आवडीने खातात, खूप चवदार लागते ही भाजी, हरभऱ्याच्या पानांची भाजी. तर मी ही भाजी बनवण्यासाठी दोन पळी तेल घेतलं. तेल चांगलं असं कडकड तापवून घेतलं. तेल कडकड तापल्यानंतर तेलामध्ये जिरं, मोहरी तडतडून घेतली. नंतर मी हिरवी मिरचीचा ठेचा टाकून घेतला आणि दोन मिनटं असंच मिक्स करून घ्यायचं.
म्हणणार ना म्हणलं तुला कोण हो
दोन मिनटं असंच तेलामध्ये मिरचीचा ठेचा भाजून घ्यायचा दोन मिनटं.
पाहून दिली म्हणलं आमची ओळख नको पाळख नको म्हणलो.
नंतर मी याच्यामध्ये कोथिंबीर पण टाकून घेतली लगेच, म्हणजे मी ठेच्यामध्येच वाटून घेतली होती कोथिंबीर.
हो. हम्म.
नंतर मी हळद आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलं
अरे काय नाही, त्या पाहुण्याचा आताच फोन आला होता.
आणि दोन मिनटं हे मिक्स करून असंच घ्यायचं.
बहीण गेली त्या पाहुण्यानी
मुकाट्याने गेली, मुकाट्याने गेली.
आणि ती म्हणा काल म्हणा नंदच्या याच्या म्हणा मुकाट्यानच गेली म्हणा बॅगा भरून म्हणा.
आणि नंतर मी मस्त अशी हरभऱ्याची भाजी टाकून घेतली.
काय पैसे घेऊन गेली म्हणे, मुकाट्याने सांगलेला आहे त्या पाहुण्याला.
हो. पैसे घेऊन गेली म्हणा, मुकाट्यानच गेली. आता नंदच्या हा
आणि तिथून पळून
भाजी टाकली
तिकडून आता त्या इथल्या फोन लावले तर इथल्या फोन उचलले आणि त्या बहिणीला जाऊन आणणं झालं.
आता ते सासरा नेऊन सोडाय गेला बहिणीला.
आणि मस्त अशी भाजी शिजवून घेतली. नंतर मी
आता फोनच चालू होता.
हो.
लाईट गेली होती त्याच्यामुळे अंधार पडला होता, तर ही भाजी मी मस्त अशी बनवून घेतली.
बहीण आता त्या नंदच्या इथं वारलं, आता ते बहिणीचा सासरा त्या बाबुळगावला नेऊन सोडायला.
तर भाजीची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तरी भाजी ज्वारीच्या भाकरीसोबत, पोळीसोबत खूप मस्त लागते. तर बघा ही भाजी अशी बनवून तयार होती. नंतर मी पोळ्या बनवून घेतल्या. तर सर्व पोळ्या मी बनवून घेतल्या.
त्याला सविस्तर सगळं चांगलं सांगायला गेलं तर त्याला वावरून
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.